नमस्कार मित्रांनो, नाशिक ते पुणे प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली. महाराष्ट्रातील या दोन शहरादरम्यान तयार होणारा एकशे चौतीस किलोमीटर लांबीचा हा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे याची भूसंपादनाची जी अधिसूचना आहे तर ती राज्य सरकारने जारी केलेली आहे. मित्रांनो, मुंबई ते नाशिक दरम्यान हा एकशे चौतीस किलोमीटरचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे तयार होणार आहे. म्हणूनच मुंबई आणि नाशिकचं जे कनेक्टिव्हिटी तर ती कनेक्टिव्हिटीमध्ये खूप अशी मोठी इम्प्रूव्हमेंट होणार आहे. मित्रांनो, गेल्या दोन वर्षापासून रखडलेल्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला अखेर मंजुरी मिळाल्याने हा बहुप्रतीक्षित महामार्ग प्रत्यक्षात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे या महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळेल असे बोलले जात आहे. यामुळे नाशिकमधील कृषी बाजारपेठांना आणि पुण्यातील औद्योगिक कंपन्यांना मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, चला तर काय ही संपूर्ण अपडेट आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तोवर जरी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पुणे ते नाशिक दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. पुणे आणि नाशिक यांच्यातील प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी करण्याच्या दिशेने नुकताच एक महत्त्वाचा टप्पा पार पडला आहे. खरे तर या दोन शहरादरम्यान आता एक नवा महामार्ग तयार केला जाणार आहे. पुणे नाशिक हरित महामार्ग प्रकल्प तयार केला जाणार असून आता याच प्रकल्पाबाबत नवीन अपडेट हाती आली आहे. या रस्त्यासाठी सरकारने भूसंपादनाची अधिसूचना जारी केली असून लवकरच या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, गेल्या दोन वर्षापासून रखडलेल्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला अखेर मंजुरी मिळाल्याने हा बहुप्रतीक्षित महामार्ग प्रत्यक्षात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सुमारे एकशे चौतीस किलोमीटर लांबीच्या या हरित महामार्गामुळे प्रवासाचा वेळ दोन ते अडीच तासांनी कमी होणार आहे. यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळेल असे बोलले जात आहे. यामुळे नाशिकमधील कृषी बाजारपेठांना आणि पुण्यातील औद्योगिक कंपन्यांना मोठा फायदा होईल. नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या एकात्मिक विकासाला यामुळे चालना मिळणार आहे. मित्रांनो, विशेषतः या संबंधित भागातील शेतकऱ्यांसाठी हा महामार्ग फायदेशीर ठरणार असून शेतीमाल वाहतुकीला वेग येणार आहे. प्रारंभी स्थानिक शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला विरोध होता, मात्र राज्य सरकारने त्यांच्या मागण्या विचार करून योग्य तो तोडगा काढला आहे. या महामार्गासाठी एकूण पंधराशे पंचेचाळीस हेक्टर जमीन संपादित केली जाणार असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार प्रकल्पासाठी सुमारे पंधरा हजार सहाशे शहाण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पुणे आणि नाशिक दरम्यान वाहतूक कोंडीवर तोडगा निघणार असून औद्योगिक विकासालाही मोठी चालना मिळणार आहे. लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नक्कीच राज्य शासनाने घेतलेला हा निर्णय पुणे आणि नाशिकमधील जनतेसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे मित्रांनो. तर नाशिक आणि पुणे दरम्यान एक नवीन जो एक्सप्रेसवे तो तो एकशे चौतीस किलोमीटरचा एक्सप्रेसवे हा बनवला जाणार आहे मित्रांनो. त्याची जी भूसंपादनाची जागा आहे तर त्यासाठी राज्य सरकारने या सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो. नाशिक आणि पुणे दरम्यान हा जो रस्ता झाला तर यानंतर पुण्याच्या ज्या औद्योगिक कंपन्यां कंपन्या आहेत आणि नाशिकच्या ज्या कृषी बाजारपेठा आहेत तर यांच्यामध्ये जी चालना असेल तर ती खूप फास्ट होईल, कारण जो प्रवास असेल तर तो अडीच ते तीन तासाने कमी होणार आहे पुणे तर नाशिक या नवीन एक्सप्रेसवे आल्यानंतर मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही नाशिक ते पुणेच्या जो एक्सप्रेसवे नवीन होणार आहे त्याबाबत ही अपडेट आली होती मित्रांनो. तुम्हाला अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, ही अपडेट जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.